नमस्कार मंडळी, नमस्कार. चक्क झाला असताना मित्रांनो, असं काही नाही आपला, म्हणजे आपण लय पुण्य केलेलं आहे. म्हणजे तुम्ही म्हणता ना, ही जखम वगैरे पाहायला सुरुवातीला व्हिडिओ लागलेलं अचानक असं काय झालं, चला ते तर सांगतो मित्रांनो. पण सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या नवीन तुम्हाला सुरुवातीला म्हणजे शुभेच्छा देतो, कारण आपलं नवीन वर्ष तर गुढीपाडव्याला असतंय, तरी पण आज बी तुम्हाला शुभेच्छा आणि गुढीपाडव्याला पण शुभेच्छा देणारच आज आपण. कारण कसं आहे, ते दुसऱ्यांना आणलेलं हे साल आपण त्यांच्याने चालतो, पण आपलं मराठी माणसाचं नवीन वर्ष ते गुढीपाडव्याला सुरू होतं मित्रांनो. मित्रांनो, आजचा विषय म्हणजे तुम्ही म्हणता आणि 31डिसेंबर हा शेवटचा दिवस. मित्रांनो, असं काही नाही, शेवटचा नव्हता, काही नाही. तुम्ही म्हणता आणि पिले खाल्ले पडले लागले, ही जखम आता भरून गेली, इथं पण लागलेलं होतं भरपूर. मी त्याच्यामुळं तुम्हाला फेस व्हिडिओ बनवला नव्हता मित्रांनो. कारण काय झालं तर तुम्हाला सांगतो, म्हणजे मला नाही का चक्कर आलं ते अचानक अचानक चक्कर येणं, हे मी सगळं चेकअप केलं सगळं शरीराचं, म्हणलं अचानक येतं आहे काहीतरी असं प्रॉब्लेम, पण असं सगळं ओके. आपण दवाखान्यात गेलतो शेवगामध्ये, सगळं ओके. छातीचं ECG वगैरे सगळं करून पाहिलं, सगळं ओके. कारण मी डॉक्टरला विचारलं, डॉक्टर म्हणले तू जर अचानक उठला असेल तर थोडंसं का आपलं जे रक्त असतं मेंदूकडं पुरवठा करणारं, ते रक्त जे कमी होतं, म्हणजे अचानक उठल्यावर आपलं रक्त शांत होत असतं, आपण जर झोपलो तर शांत होतं ते. तुझं अचानक म्हणजे थोडंसं आपलं शरीर परत ठेप्याला म्हणजे सगळं सायकलिंग करायला टाईम लागतो. तसंच झालं होतं आपलं. अचानक मी उठलो होतो मित्रांनो, म्हणजे अचानक बाहेर गेलो, अचानक पडलो होतो खाली, थोडेसे दगड होते, त्याच्यामुळं आपला थोडासा फेस बिघडला होता, इथं लागलेलं होतं, इथं होतं, अजून ही जखम भरली, त्याच्यामुळं मी फेस व्हिडिओ आले नाही मित्रांनो. आणि आपल्या गावामध्ये श्री स्वामी समर्थाचा मोठं सप्ताह होता आणि गुरुदत्त जयंतीची समाप्ती असते, त्याच्यामुळं मी ते व्हिडिओ तुम्हाला टाकले होते, त्याच्यामुळं मी माझा फेस आला नाही, त्याच्यामुळं सॉरी मित्रांनो. आणि आपले फेसचे व्हिडिओ आता इथून पुढं नक्की येणार आहेत. आणि तुम्ही म्हणताना आपले शेतकऱ्याचे भरपूर असे प्रश्न मित्रांनो, भरपूर असं खालीवर झालेलं आहे, तुम्हाला सांगतो. भरपूर साथ शेतकऱ्याची कमी, म्हणजे भरपूर कशाचेच भाव वाढलेले नाहीत आणि कशाचं नाही. ह्या मुद्द्यावर मी नक्की चर्चा मांडणार आहे. तुम्हाला माहिती आहे आपले कायम शेतीविषयक व्हिडिओ असतात आणि काम जे करतो त्याच्याविषयी व्हिडिओ असतात, काही आईचे भजन वगैरे गवळणी असतात, आणि तुम्ही खूप सारा सपोर्ट करता आपल्या चॅनलला, मनापासून धन्यवाद. आणि नवीन वर्षाच्या खरंच चांगलं तुमच्या काहीतरी नवीन आहे सुरू करा आणि नवीन असंच काही ना काही नवीन सुरू करा मित्रांनो. हेच तुम्हाला सांगत होतं का ही जखम वगैरे तुम्ही म्हणता 31 झाला नाही, 31 केला मित्रांनो. मस्तपैकी चिकन आणलं होतं, चिकन बनवलं, खाल्लं. आपण काय व्हिडिओ बनवला नाही, काय नाही. म्हणलं नंतर एखादी आपण पार्टी करू रानात. आणि काय झालं आहे, आता मित्र वगैरे सगळे पांगले आहेत मित्रांनो, त्याच्यामुळं 31 चांगला करता नाही आला. म्हणजे आपण घरी चिकन आणलं, खाल्लं, मस्तपैकी मस्त 31 झाला आपला, असं म्हणायचं आपण, असं म्हणायचं नाही साजरा केला काय. पण तुम्ही म्हणता का डबल मी नंतर व्हिडिओ टाकला असता तुम्हाला, तुम्ही म्हणले असते पेले, खाल्ले, पडले, त्याच्यामुळं लागलं ही जखम. असं काही नाही मित्रांनो, आधीच मला किती आठवडा झाला आज चक्कर आली होती अचानक, आपण चेक केलं, त्याच्यामुळं आपलं सगळं नॉर्मल आहे, आपण सगळं ठीकठाक आहेत. आणि असंच आपले फेसचे व्हिडिओ रोज येत जाणार आणि असंच तुम्ही सपोर्ट करतात, खरंच मनापासून धन्यवाद मित्रांनो. कारण कसं आहे, शेतीतला विषय आपण हर एक पॉईंट म्हणजे देत असतो. आणि आता भरपूर असं सोयाबीनचं, कापूसचं पान उतारा झालेला आहे मित्रांनो. हे आपण तर बोलणारच आहेत आणि सगळ्याला बोलणारच आहोत आपण. आणि आपलं व्हिडिओमध्ये काम असते, तुम्ही पाहत असतात, त्याच्यामुळंच थोडंसं म्हणलं चला आपल्या मित्रांना थोडंसं सांगू. कसं आहे म्हणजे सांगायचं धोरण म्हणजे काय आहे बुवा, मी फेस तुम्ही म्हणता नाही हो अचानकच गायब झाला फेस, व्हिडिओच नाही. कारण काय झालं होतं मित्रांनो, आपल्याला थोडंसं लागलं होतं, ते बरोबर दिसत नव्हतं आणि थोडीशी पट्टी वगैरे होती ना तोंडाला, त्याच्यामुळं मी फेस व्हिडिओ काढले नाहीत. कारण कसं आहे म्हणलं चला डबल काय म्हणते तर काय लागलं काय नाही काय झालं काय नाही मित्रांनो, अचानक चक्कर आले ते सर्व बऱ्याच जणांना होतं. डॉक्टर म्हणले बऱ्याच जणांना होतं असं अचानक चक्कर येतात. कारण कसं आहे अचानक उठल्यावर होतं मित्रांनो. तुम्हाला झालं आहे का नाही मला कमेंटमध्ये सांगा, होतं आहे का नाही. आणि मी चेकअप केलं सगळं शेवगावमध्ये जाऊन आपल्या डॉक्टरकडं, चांगलं म्हणजे मोठे डॉक्टर आहेत, त्याला ते म्हणले काहीच म्हणजे काळजी घ्यायची नाही, म्हणजे काहीच गरज नाही, म्हणजे असं म्हण फ्री राहायचं, फ्री टेन्शन नाही घ्यायचं, काही नाही, एकदम भारी. आणि त्याच्यामुळेच मित्रांनो म्हणलं चला थोडासा आपला सांगावं मित्रांना. आणि मित्रांनो खरंच आपले नवीन ताजे अपडेट येत जाणार. आता थोडंसं तुम्हाला सांगतो अजून, आता ह्यो व्हिडिओमध्येच सोडला आहे कारण आपली जखम नीट झाली, त्याच्यामुळं मी व्हिडिओ सोडला. म्हणलं चला मित्रांना सांगावं. अजून श्री स्वामी समर्थाचे व्हिडिओ राहिलेले आहेत मित्रांनो, नक्की तुम्ही भरपूर असा सपोर्ट केला आहे आणि खरंच तुम्ही त्या बी व्हिडिओला सपोर्ट करा आणि अजून व्हिडिओला सपोर्ट करतात. धन्यवाद मित्रांनो. चला मग असंच भेटू आपल्या नवीन नवीन व्हिडिओ. काळजी घ्या नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा.